सांगली लोकसभेची जागा ही ठाकरे गटाला सुटल्यानंतर विशाल पाटील यांचे समर्थक कार्यकर्ते आक्रमक झालेत. आमचं चुकलं काय, आता लढायचं अशा स्वरूपाचे विशाल पाटील यांचे पोस्टर्स व्हायरल होतात. त्यामुळे विशाल पाटील आता अपक्ष लढणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मुंबईतल्या लोकसभा जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये नाराजी नाट्य रंगलंय. दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसला न दिल्यामुळे मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड नाराज असल्याची चर्चा आहे. मविआच्या संयुक्त पत्रकार परिषदेला सुद्धा त्या उपस्थित नव्हत्या. वर्षा गायकवाड दक्षिण मध्य मुंबईतून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होत्या. काँग्रेसची सतरा जागांवर बोळवण करण्यात आल्याचा अर्थ राज्यातलं नेतृत्व हे किती कमकुवत आहे अशा शब्दांमध्ये अशोक चव्हाणांनी टीका केली. काँग्रेसची राज्यामध्ये एवढी केविलवाणी परिस्थिती नसल्याचं ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांनी भाजपच्या चिन्हावर लढावं अशी ऑफर भाजपनं दिल्ली भेटीमध्ये दिलेली होती. मात्र चिन्हावर तडजोड करण्यासाठी राज ठाकरेंनी साफ नकार दिला. मोठ्या कष्टानं इंजिन हे चिन्ह कमवलंय असं राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यात सांगितलं. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे प्रमुख होणार असल्याच्या वृत्ताचा राज ठाकरेंनी इन्कार केला. मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख होणार नाही, तर मनसेचाच अध्यक्ष राहणार असं त्यांनी शिवाजी पार्कच्या मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात स्पष्ट केलं. कुणाच्याही हाताखाली काम करणार नाही असंही ते म्हणाले.
मी आपल्याला आत्ताच सांगतोय, जे या डॉक्टरांवरती आणि ज्या
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी मोदींना दिलेल्या बिनशर्त पाठिंब्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वागत केलं.
दिली असेल.
नरेंद्र मोदी देशाचा विकास करतात, त्यांच्या देशविकासाच्या कार्यक्रमाला राज ठाकरेंनी पाठिंबा दिल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंचे आभार मानत त्यांचं महायुतीमध्ये स्वागत केलं. आपण सारे मिळून निश्चितच जनतेच्या आशा आकांक्षांच्या पूर्ततेसाठी संपूर्ण ताकदीनिशी संकल्पबद्ध होऊया असं आवाहन फडणवीसांनी राज ठाकरेंना केलं. राज ठाकरेंच्या भूमिकेवर जितेंद्र आव्हाडांनी टीका केली. मोदींना पाठिंबा म्हणजे सोबत असलेल्या दोघांना पाठिंबा नाही असा अर्थ तर नाही ना, असा सवाल आव्हाडांनी विचारला. त्याचवेळी राज ठाकरेंवर गाणं गात त्यांनी निशाणा साधला.
ट्विट केलं असतं की मोदींना बिनशर्त पाठिंबा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिल्यानं कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांचे आभार मानलेत. त्यांच्या पाठिंब्यामुळे महायुतीची ताकद आता आणखी वाढली अशी प्रतिक्रिया यावेळी श्रीकांत शिंदे यांनी दिली. मनसेच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर मंत्री गुलाबराव पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
राज ठाकरे भगव्या विचाराचे होते, त्यामुळे सर्वांनाच वाटत होतं की ते याच विचारांच्या पक्षाशी सोबत यावेत आणि आता ते आलेत, त्यामुळे महायुतीला फायदा होणार असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं.
बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिल्यानं मंत्री गिरीश महाजनांनी त्यांचं स्वागत केलं.
बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
बाळासाहेबांच्या काळापासून आम्ही समविचारी आहोत. राज ठाकरेंच्या या निर्णयामुळे आमच्या मतांमध्ये मोठी भर पडणार आहे असा विश्वास महाजनांनी व्यक्त केला.
मनसेकडून महायुतीला पाठिंबा मिळाल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री अनिल पाटील यांनी आनंद व्यक्त केला. महायुतीची परत आणखी एक ताकद वाढली आहे, त्यामुळे आता त्यांचं स्वागत आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं.
मी विनंती करतो की त्यांनी या सभेत संबोधित करावं.
मंत्री गिरीश महाजनांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरेंचं पुण्य संपलंय, खुर्चीच्या हव्यासापायी त्यांनी आपलं राजकीय करिअर संपवलं, वैफल्यग्रस्त झाल्यानं मोदींवर टीका करतात असा टोला महाजनांनी लगावला. जळगावमध्ये ते बोलत होते. खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यात चांगलीच जुंपली आहे. अमोल कोल्हेंसाठी पाच वर्ष जीवाचं रान केलं, मात्र त्यांनी मला चहा सुद्धा पाजला नाही असा टोमणा दिलीप मोहिते पाटील यांनी लगावला. तर चहा पाजला की नाही यापेक्षा कांदा दुधाचे भाव महत्वाचे आहेत असं प्रत्युत्तर कोल्हेंनी दिलं. काँग्रेस आज दिल्लीतल्या तीन लोकसभा जागांसाठी उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता आहे. चांदणी चौक, उत्तर पूर्व दिल्ली आणि उत्तर पश्चिम दिल्ली या तीन जागांसाठी उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता आहे. उत्तर पूर्व दिल्लीतून काँग्रेस कन्हैया कुमारला संधी देऊ शकतं. या ठिकाणी भाजपचे मनोज तिवारी यांनी दोन वेळा विजय मिळवला आहे. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटमधील सर्व मतं मोजली जावीत यासाठी दाखल केलेल्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. एक एप्रिलला न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठासमोर पार पडलेल्या सुनावणीत न्यायालयानं निवडणूक आयोगाला नोटीस बजावली. अरुण कुमार अग्रवाल, नेहा राठी यांनी याबाबत याचिका दाखल केली, त्यावर आज सुनावणी होणार आहे. बुलढाणासह जिल्ह्यातल्या खामगाव, मोताळा आणि चिखलीमध्ये गारपिटीसह अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. पावसामुळे केळी आणि मक्याचं मोठं नुकसान झालंय. जळगावातल्या जामनेर तालुक्यात जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. यामध्ये मका, केळी यासह विविध पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. नुकसानीची माहिती मिळाल्यावर मंत्री गिरीश महाजन यांच्या वतीनं तात्काळ नुकसानग्रस्त भागाची पाहणी आणि पिकांची पाहणी करण्यात आली. वाशिम जिल्ह्याला अवकाळी पावसासह गारपिटीचाही फटका बसलाय. मंगरुळपीर, रिसोड, मालेगाव तालुक्यासह जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे मूग, तीळ, ज्वारी, बिजवाई कांदा आणि भाजीपाल्यासह फळबागांचं मोठं नुकसान झालं. विद्युत खांब कोसळले, त्यामुळे काही गावातला विद्युत पुरवठाही खंडित झाला. यंदाचा मार्च महिना हा आतापर्यंतचा सर्वात उष्ण महिना नोंदवण्यात आला आहे. अल निनो आणि हवामान बदलाबाबत पृथ्वीच्या तापमानात सातत्यानं वाढ होतीये, त्यामुळे मार्च महिन्यामध्ये तापमानानं नवा विक्रम नोंदवलाय. तीर्थक्षेत्र देहूनगरीमध्ये विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला चंदनाची उटी लावण्यात आली. उन्हाळ्यामध्ये मूर्तींना थंडावा मिळावा यासाठी चंदनाचा लेप दिला जातो. संत तुकोबारायांच्या मंदिरातील सेवकांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईला चंदनाची सुगंधी उटी लावण्यात आली. यासोबतच विठ्ठल रखुमाईला विविध फळांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला.
नाशिक जिल्ह्यातल्या भरवस फाट्यामध्ये तुकोबांचा सदेह वैकुंठ गमन सोहळा पार पडला आणि यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. विविध तालुक्यामधून भाविकांनी सव्वा लाख मांडे, एक लाख लिटर दूध आणून दिलं. ऐंशी क्विंटल भात आणि पंचवीस टँकर आमटी या महाप्रसादासाठी तयार करण्यात आले. दीड लाख भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. नाशिकच्या नांदगाव जवळच्या मल्हारवाडीमध्ये खंडेराव महाराजांची यात्रा पार पडली. खंडेराव महाराजांची प्रतिमा, मुकुट, पालखी आणि मानाच्या काठीची मिरवणूक यावेळी काढण्यात आली. भंडारा खोबऱ्याची उधळण करण्यात आली. यात्रेनिमित्तानं बारा गाड्या ओढण्यात आल्या. या बारा गाड्या पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली.